परिस्थितीतून मार्ग काढणारा व जीवन सुंदर करणारा माणूस म्हणजे the hero. Hero माणूस, खरा माणूस, the real man. जो माणूस हिमतीने, धाडसाने संकटातून, अडचणीतून, बिकट परिस्थितीतून, बिकट स्थितीतून मार्ग काढतो आणि आपले जीवन सुंदर करतो, तो खरा माणूस, तोच रिअल मॅन, तोच खरा हिरो. संकट, अडचणी, समस्या आली म्हणून जो रडत बसत नाही, या गाऱ्हाणी गात बसत नाही, या भयभीत होत नाही, या खचित होत नाही, या मागं फिरत नाही, तर जो या संकटाचा, समस्याचा, अडचणीचा निकराने, धैर्याने सामना करतो व कष्ट मेहनतीने, अपार इच्छाशक्तीने, जिद्द चिकाटीने, इच्छा तयारीने, आवड गोडीने जो यातून मार्ग काढतो आणि आपलं जीवन सुंदर करतो, तो खरा माणूस. जीवन हे संकटमय आहे, जीवन हे समस्यामय आहे, जीवन हे संघर्षमय आहे, जीवन हे खूप कटकटीचं आहे, दगदगीचं आहे. जीवन हे अनेक दुःखांनी, समस्यांनी भरलेलं आहे. अशा दुःखात, अशा संकटातून, अशा समस्यातून मार्ग काढावा लागतो. या समस्याला, या संकटाला न भीता, न हार मानता, न खचित होता यातून मार्ग काढावा लागतो आणि आपलं जीवन सुंदर करावे लागतं. कारण बिकट परिस्थितीतून, बिकट स्थितीतून मार्ग काढणे आवश्यक असतं. बिकट परिस्थिती आली, कठीण परिस्थिती आली, संकट आलं म्हणून मागं फिरू नये. या एखादी कठीण परिस्थिती आली, एखादी अत्यंत बिकट परिस्थिती आली, या खूप संकट आलं, समस्या आली, या खूप खूप संकट आले, तर मागं न फिरता, मागं न फिरता, खचित न होता त्याचा सामना करणे म्हणजे शहाणपण होय, समजदारपण होय. म्हणून कोणतीही संकट येवो, कोणती बिकट परिस्थिती येवो, कोणत्याही समस्या येवो, कोणत्या अडचणी येवो, त्यातून मार्ग काढणे याचं शहाणपण असते, समजदारपण असते. आणि जो या संकटाला न भीता, समस्याला न भीता, धाडसाने, हिमतीने जो मार्ग काढतो, तो खरा माणूस असतो, तो हिरो असतो.
आत्यंतिक मेहनत करून, कष्ट करून जो जीवन जगतो, तसेच स्वतःच्या हिमतीने, स्वतःच्या मेहनतीने, स्वतःच्या कष्टाने आपलं जीवन सुंदर करण्याचा प्रयत्न करतो, तो प्रामाणिक असतो. तो काय असतो? प्रामाणिक असतो. का जीवन हे संकटमय आहे, जसं समस्यामय आहे तसं दुःखमय आहे. आणि या दुःखमय, या संकटमय, या त्रासमय जीवनाला सुखी करण्यासाठी, आनंदी करण्यासाठी, रंगमय करण्यासाठी, मजेदार करण्यासाठी आपल्याला कष्ट मेहनत करावी लागते, झटावं लागते, राबावं लागते, संघर्ष करावा लागतो. तरच आपलं जीवन सुखी होते, आनंदी होते. कारण नुसतं बसून कोणी काही देणार नाही, रिकाम बसून कोणी काही देणार नाही. म्हणून आळस निष्काळजीपणा काय कामाचा नाही. म्हणून माणसाने कष्ट मेहनत केली पाहिजे, कष्ट मेहनतीने सर्व काही मिळवले पाहिजे, काबाड कष्ट केली पाहिजे. कारण कष्ट करूनच, मेहनत करत सर्व काही मिळत असते. मेहनतीनेच काही सर्व मिळत असते, कष्टाने सर्व काही मिळत असते. म्हणून धाडस ठेवून, कष्ट करून, मेहनत करून सर्व काही मिळवले पाहिजे, सर्व काही साध्य केलं पाहिजे. म्हणून जो कष्ट करतो, मेहनत करतो, संघर्ष करतो, त्याला कधीही त्याची हार होत नाही, त्याला कधीही अपयश येत नाही. तर त्याचं जीवन सुंदर होते, रंगमय होते, भव्य होते, दिव्य होते. म्हणून कष्ट मेहनत करणे आवश्यक आहे, काबाड कष्ट करणे आवश्यक आहे, संघर्ष करणे आवश्यक आहे, झटणे राबणे आवश्यक आहे. म्हणून कष्ट करा, मेहनत करा, संघर्ष करा, यातच खरी जीत आहे. कारण जीवन हे संघर्षमय आहे, पण संघर्ष करावा लागतो, झटावं लागतं, राबावं लागतं, तेव्हा कुठं जीत होते, तेव्हा कुठं यश येते, तेव्हा कुठं आपलं जीवन सुंदर होते. कारण कष्ट मेहनतीनेच जीवन सुंदर होत असते, कष्ट मेहनतीनेच आपल्याला पाहिजे ते मिळते, हवे ते मिळते. म्हणून कष्ट करा, मेहनत करा. संकट आलं तर काय झालं, अपयश आलं तर काय झालं, हार झाली तर काय झालं, अरे पुन्हा प्रयत्न करा, पुन्हा पुन्हा नव्याने जोमाने उठा, संघर्ष करा आणि कामाला लागा आणि आपलं जीवन सुंदर बनवा. कारण लक्षात ठेवा, जो या संकटाचा सामना करतो, जो हिमतीने या संकटाचा सामना करतो, तो धैर्याने या संकटाला सामोरे जातो, या येणाऱ्या संकटाचा, अडचणीचा, समस्याचा जो जोमाने सामना करतो, तोच खरा हिरो असतो, तोच खरा हिरो असतो, तोच खरा रिअल मॅन असतो. म्हणून या संकटाला झुंज द्या, या संकटाचा संघर्ष करा, झटा, राबा, तर तुम्हाला यश मिळेल, तुमची प्रगती होईल, तुमचा विकास होईल. परंतु या संकटाचा सामना न करता, या समस्येचा सामना न करता जो हार मानतो, मागे फिरतो, मागे फिरतो, या संकटाला भीतो, या दुःखाला भीतो, त्याचा विकास होत नाही, त्याची प्रगती होत नाही, त्याला कधी यश मिळत नाही.
म्हणून हिंमत न हारता, भयभीत न होता माणसाने झटलं पाहिजे, राबलं पाहिजे, संघर्ष केला पाहिजे. तोच खरा मॅन असतो, तोच खरा हिरो असतो. म्हणून खरा हिरो कोण? जो संकटाला भीत नाही, समस्याला भीत नाही, अडचणीला भीत नाही, तर जो सामना करतो येणाऱ्या संकटाचा, समस्याचा, अडचणीचा जो सामना करतो, निकाराने धैर्याने सामना करतो, तोच खरा रिअल मॅन असतो, तोच खरा हिरो असतो. म्हणून संघर्ष करा, झटा, राबा. परंतु जो दुसऱ्या जीवावर जगतो, दुसऱ्याच्या जीवावर जगतो, जो आळशी असतो, जो निष्काळजीपणा करतो, जो आयत्या संपत्तीवर रेघोट्या ओढतो, आयत्या संपत्तीवर रेघोट्या ओढतो, जो वडिलोपार्जित संपत्तीवर जगतो, जो काम न करता, कष्ट न करता, मेहनत न करता दुसऱ्या जीवावर जगतो, तो खरा माणूस नसतो, तो हिरो नसतो. हिरो तोच, खरा माणूस तोच जो संघर्ष करतो. काय करतो? संघर्ष करतो. आणि संघर्ष करून, मेहनत करून, कष्ट करून, काबाड कष्ट करून जो आपले ध्येय साध्य करतो, जो आपले स्वप्न साध्य करतो, तोच खरा माणूस असतो, तोच रिअल पर्सन असतो, तोच रिअल मॅन असतो. म्हणून संघर्ष करा, झटा, राबा, संघर्ष करून, मेहनत करून हवे ते मिळवा, पाहिजे ते मिळवा. कारण ध्येय आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागतो, आपल्याला लढा द्यावा लागतो. कारण जीवन हे संघर्षमय आहे. म्हणून या जीवनाला आनंदमय बनवण्यासाठी, या जीवनाला रंगमय बनवण्यासाठी, या जीवनाला सुंदरमय बनवण्यासाठी, या जीवनाला छान छान बनवण्यासाठी, या जीवनाला भारी बनवण्यासाठी, या जीवनाला एकदम झकास बनवण्यासाठी आपल्याला लढावं लागेल, लढाई करावं लागेल, संघर्ष करावा लागेल. कारण लढल्याशिवाय पर्याय नाही, लढल्याशिवाय पर्याय नाही. कारण नाही लढलं, संघर्ष नाही केला, झटलं नाही, राबलं नाही, तर आपल्याला काही मिळणार नाही, आपल्या पदरात काही पडणार नाही. म्हणून दुसऱ्या जीवावर अवलंबून राहू नका. स्वतः कष्ट करा, मेहनत करा, झटा, राबा, संघर्ष करा. आळस निष्काळजीपणा फेकून द्या, अहंकार फेकून द्या आणि उठा, संघर्ष करा, झटा, राबा, तरच तुम्हाला यश मिळेल, तुमची प्रगती होईल, तुमचा विकास होईल. परंतु जर तुम्ही आई वडिलाच्या जीवावर जगसाल, दुसऱ्या जीवावर जगसाल, दुसऱ्या जीवावर जगसाल, आयत्या संपत्तीवर रेघोट्या ओढसाल, तर तुमचं काही खरं नाही, तुम्हाला काही मिळणार नाही, तुमचं ध्येय साध्य होणार नाही, तुमची प्रगती होणार नाही, तुमचा विकास होणार नाही, तुम्हाला हवे ते मिळणार नाही, पाहिजे ते मिळणार नाही आणि तुमचं जीवन आनंदी झकास होणार नाही. म्हणून मित्रांनो, उठा, संघर्ष करा आणि हवे ते मिळवा, पाहिजे ते मिळवा.
कारण काम करण्यातच खरा आनंद आहे, मेहनत करण्यातच खरा आनंद आहे, संघर्ष करण्यातच खरा आनंद आहे. कष्टाची भाकर ही फार छान असते, मेहनतीची भाकर ही फार छान असते, परंतु आयत्या संपत्तीची भाकर ही काहीच कामाची नसते. आयत्या संपत्तीची, दुसऱ्याच्या जीवावर जगण्याची भाकर ही काही कामाची नसते. म्हणून मेहनतीतून जे मेहनत करून, परिश्रम करून, काम करून, कष्ट करून, संघर्ष करून जी आपल्याला भाकर खायला मिळते त्याच्यात खरा आनंद असतो, त्याच्यात खरी मजा असते. म्हणजे काम करताना जो घाम येतो त्या घामात खरी मजा असते. म्हणून काम करा, कष्ट करा, मेहनत करा, खरा आनंद असतो. कारण काम कष्टाने एक तर तब्येत चांगली राहते, आरोग्य चांगलं राहते आणि त्याच्यानंतर जीवन सुंदर होते, जीवन रंगमय होते, जीवन भव्यदिव्य होते, जीवन सुंदरात सुंदर होते. पण काम करा, कष्ट करा, मेहनत करा, राबा, संघर्ष करा, तरच आपलं जीवन सुंदर होणार आहे, तरच आपलं जीवन रंगमय होणार आहे. आता तुम्ही म्हणता मला संपत्ती आहे, मला काही कमी नाही, मला कशाची कमी नाही, मला खूप संपत्ती आहे, माझ्या आजोबानं कमवलेली खूप संपत्ती आहे. अरे पण ती संपत्ती किती दिवस जाणार आहे? तुम्ही म्हणला बसून खाता, बसून खाल्ल्यावर संपत्ती किती दिवस जाणार आहे तुम्हाला? किती दिवस जाणार आहे संपत्ती? किती जरी संपत्ती असो, तुमच्याकडे कोट्यावधी संपत्ती असो, परंतु जर तुम्ही बसून खासाल, तर तुम्ही बसून खासाल, काही काम करणार नाहीत, तर तुम्हाला संपत्ती किती दिवस जाणार आहे? अरे ती संपणारच आहे ना, एक एक दिवस तर संपणारच आहे. मग ती संपत्ती संपल्यावर तुम्ही काय करता? मग कोणापुढे हात पसरविता? मग यासाठी काम करावं लागतं, कारण संपत्ती पुरी होत नसती. बसून खाऊन काही पुरी होत नाही, बसून खाल्ल्याने काहीच पुरी होत नाही, कारण जीवन जगायला भरपूर काय लागत असतं. म्हणून ती बसून खाल्ल्याने ती संपत्ती पुरी होत नाही. तुमच्या वडिला आई आजोबाची जरी संपत्ती असली, कोणाची जरी संपत्ती असली, तर बसून खाल्ल्याने ती संपत्ती पुरी होत नाही. आणि एकतर तुम्ही बसून खाता, एकतर बसून खाल्ल्याने तुमचं आरोग्य नीट राहत नाही. तुम्ही नुसतं बसून राहिल्याने तुमचं आरोग्य चांगलं राहत नाही. कारण तुमचे आरोग्य जर चांगलं तुम्हाला ठेवायचं असेल, तुमचं आरोग्य तुम्हाला झकपक करायचं असेल, तुमचे आरोग्य तुम्हाला सुंदर करायचं असेल, तुमचं आरोग्य चांगलं टणटणीत करायचं असेल, तर तुम्हाला काम करावं लागतं, कष्ट करावं लागतात. काम करावं लागतं, कष्ट करावं लागतात, मेहनत करावी लागते, राबावं लागते, झटावं लागते. परंतु नुसतं बसून खाले तर तुमचं आरोग्य जड जातं, तुमचे हातपाय जड जातात, तुम्हाला चालता येत नाही आणि त्यातल्या त्यात तुम्ही जाड होता, तुम्हाला ढेरी येते आणि मग तुम्ही चालता येत नाही आणि तुम्हाला मग बीपी, शुगर असे रोग होतात. मग तुम्हाला लठ्ठपणा येतो, तुमची ढेरी सुटते, तुम्हाला चालता येत नाही, तुम्हाला कोणतीही गोष्ट करता येत नाही, हालचाल करता येत नाही, तुम्हाला जास्त चालता येत नाही, जोरात चालता येत नाही. तुम्ही थोडं चाललं की तुम्हाला दम येतो, तुम्हाला थोडं चाललं की दम येतो. पण बसून बसून हा परिणाम नुसतं बसून राहिल्याने आहे. परंतु काम केल्याने असं काही होत नाही. काम केल्याने, कष्ट केल्याने व्यायाम होतो, शरीर चांगलं राहतं, शरीर टणटण राहतं, शरीर दणदण राहतं. काम करण्यात व्यायाम होत असतो. मग काम करून खा, कारण काम केल्याने जो आनंद मिळतो, काम कष्टामध्ये जो आनंद आहे तो कशातच नाही. म्हणून जो मनुष्य काम करतो, कष्ट करतो, मेहनत करतो, झटतो, राबतो, दुसऱ्या जीवावर खात नाही, स्वतःच्या जीवावर कमाई करतो आणि स्वतः जीवावर खातो, तोच खरा माणूस असतो, तोच the hero असतो. तो का असतो? The hero. म्हणून स्वतः जीवावर खा, दुसऱ्या जीवावर जगू नका. स्वतःच्या जीवावर खा, दुसऱ्या जीवावर जगू नका. कारण स्वतःच्या कष्टाची भाकर चांगली असते, दुसऱ्याची भाकर चांगली नसते. म्हणून कष्ट करा, मेहनत करा, बसून खाऊ नका, दुसऱ्याच्या संपत्तीवर जगू नका. आळस ठेवू नका. आळस हा आपल्या जन्माचा शत्रू आहे. निष्काळजीपणा ठेवू नका, आळस ठेवू नका, कंटाळा करू नका. कंटाळा करसाल तर तुमचं जीवन दुःखमय होईल, कंटाळा करसाल तुमचं जीवन त्रासदायक होईल. म्हणून वडिलाच्या जीवावर जगू नका. स्वतःच्या पायावर उभं राहा, स्वतःच्या पायावर उभं राहा, स्वतःच्या पायावर उभं राहून आपला विकास करा. स्वतःच्या पायावर उभं राहा आणि आपला विकास करा, आपली प्रगती करा. नाव कमवा. नाव कसं कमवा? आयत्या संपत्तीवर जगून नाव कमवू नका. स्वतः मेहनत करा, कष्ट करा, काहीतरी करून दाखवा, काहीतरी बनवून दाखवा. मग तुमचं माघाऱ्या नाव होईल की हा चांगला होता, यानं स्वतः कष्ट करून एवढं उभं केलेलं आहे, यानं कष्ट करून एवढं काबाड कष्ट करून संघर्ष करून यानं झटून राबून दिवस रात्र कष्ट करून एवढं कमवलेलं आहे, एवढं केलेलं आहे, असं तुमचं माघारी नाव निघतं. परंतु जर तुम्ही बसून खाल्ला, दुसऱ्या जीवावर बसून खाल्ला, दुसऱ्या जीवावर बसून खाल्ला, आयत्या संपत्ती रगट्या ओढल्या तर तुमचं नाव निघणार नाही. मला काय म्हणतील, हा आळशी आहे, आळशी आहे, यानं दुसऱ्या जीवावर बसून खाल्लेला आहे, याच्यानं काही होत नाही, याची स्वतःची कमाई नाही, ही याच्या आई वडिलाची कमाई आहे, असं तुमचं नाव निघणार नाही. म्हणून चांगल्या माणसाचं कुठेही नाव निघतं, चांगल्या माणसाचं कुठेही नाव निघतं. म्हणून जो कष्ट करतो, मेहनत करतो, राबतो, संघर्ष करतो, झटतो, अनेक समस्यांना तोंड देतो, संघर्षाला तोंड देतो, तर तो कशाची पर्वा करीत नाही, कोणाला भीत नाही, कोणा संकटाला भीत नाही, कशाला भीत नाही. जो झटतो, राबतो, संघर्ष करतो, तोच खरा माणूस असतो, तोच रिअल मॅन असतो, तो the hero असतो. म्हणून तुम्ही संकटाला भिवू नका, कोण्या समस्याला भिवू नका, तर संघर्ष करा, सामना करा, परिस्थितीचा, स्थितीचा तुम्ही सामना करा, धैर्याने निकराने तुम्ही सामना करा. अरे यातच खरं शहाणपण आहे, यातच समजदारपण आहे, यातच तुमचं हित आहे, यातच तुमचं कल्याण आहे. कारण तुम्ही जर कष्ट केले, तुम्ही जर मेहनत केली, तुम्ही जर काबाड कष्ट केले, तुम्ही जर संघर्ष केला, तर यानंतर तुमची मुलेसुद्धा असा संघर्ष करतील, असे कष्ट करतील, मेहनत करतील. तुमचं वळण तुमच्या मुलांना लागेल, त्यांना सुद्धा वाटेल की आपले वडील कष्ट करतात, मेहनत करतात, राबतात, स्वावलंबी आहेत, स्वाभिमानी आहेत, काम करतात, दिवस रात्र काम करतात, झटतात, राबतात, संघर्ष करतात आणि आपल्या वडिलांना स्वतःच्या पायावर उभं राहून, स्वतःच्या पायावर उभं राहून स्वतःच्या कष्टाने, मेहनतीने एवढं सर्व कमवलेलं आहे. मग आपणही कष्ट करावं, आपणही मेहनत करावी आणि आपणही संघर्ष करावा, आपणही येणाऱ्या संकटाचा सामना करावा, आपणही धैर्य खचू नये, आपणही असं स्वतःच्या कष्टाने स्वतःच्या पायावर उभं राहावं आणि एवढं कमवावं. आपण आईवडिलाच्या जीवावर उभं राहू नये, आपण आईवडिलाच्या जीवावर जगू नये, असं तुमच्या मुलांना वाटतं. तुमची मुले तुमच्यासारखे चांगले कष्टकरी, कष्टाळू, मेहनती निघतात. परंतु तुम्ही जर बसून खाल्ला, तुम्ही जर दुसऱ्या जीवावर खाल्ला, तुम्ही जर दुसऱ्या जीवावर बसून खाल्ला तर तुमचे मुलेही तसेच निघतात. तुमची मुले काय म्हणतात? आमच्या वडिलांना काहीच कष्ट केले नाहीत, मग आम्ही कला करावं, असं म्हणतात. तुमची मुले काय म्हणतात? आमच्या वडिलांना कामच केलं नाही, कष्ट केलं नाही, मेहनती केलं नाही, आयत्या संपत्तीवर बसून खाल्ले, मग आम्ही तसंच करू, आम्ही काला कष्ट करावं. मग अशामुळे तुमच्या लेकरांचं जीवन बिघडून जातं, तुमच्या लेकरांचं जीवन बिघडून जातं, तुमच्या लेकरांची प्रगती होत नाही, तुमच्या लेकरांचा विकास होत नाही. म्हणून ध्यानात घ्या, मनात घ्या, कष्ट करा, काम करा, कष्ट करा, काम करा. किती भयानक परिस्थिती येवो, किती संकट येवो, किती तुम्हाला समस्या येवो, किती अडचणी येवो, या कितीही बिकट परिस्थिती येवो, किती बिकट स्थिती येवो, त्यातून तुम्ही मार्ग काढा, त्यातून तुम्ही रस्ता काढा, त्यातून तुम्ही वाट काढा आणि ती वाट काढा, मार्ग काढा आणि आपलं जीवन सुंदर बनवा, आपलं जीवन सुंदर बनवा. काम करणं, जो कष्ट करतो, मेहनत करतो, संघर्ष करतो, इमानी वागतो, प्रामाणिक वागतो, स्वावलंबी, स्वाभिमानी असतो, जो झटतो, राबतो, संघर्ष करतो, प्रामाणिक राहतो, माणुसकी ठेवतो, चांगली गुणवत्ता ठेवतो, सुंदर चांगल्या गुणाची सांगड घालतो, त्याला देवसुद्धा साथ देतो, ईश्वरसुद्धा साथ देतो. परंतु बसून खाणाऱ्याला देव साथ देत नाही. बसून खाणाऱ्याची किती फसगत होते बघा तुम्ही. देव त्याला बसून खाऊ देत नाही. त्याच्यात जरी संपत्ती असली, त्याच्यात जरी धन असलं तर त्याला देव बसून खाऊ देत नाही. त्याला त्याचं शरीर साथ देत नाही, त्याला त्याचं शरीर साथ देत नाही. त्याच्या शरीराला 17 बिमाऱ्या होतात आणि बसून खाल्यावर त्याच्या शरीराला 17 बिमाऱ्या होतात, अनेक बिमाऱ्या होतात, अनेक प्रकारच्या बिमार राहतात. जो बसून खातो, दुसऱ्या जीवावर बसून खातो, काम करत नाही, काही नाही, त्याला अनेक बिमारी असतात, त्याला अनेक रोग होतात, अनेक रोग जडतात आणि अनेक रोगांनी तो ग्रासतो. त्याचं शरीर त्याला साथ देत नाही, मग त्याला अनेक प्रकारचे रोग होतात आणि त्याचं मग जीवन नरकमय बनतं. त्याला दुसऱ्याचा आधार घ्यावा लागतो. अशा माणसाला दुसऱ्याचा आधार घ्यावा लागतो, कारण त्याला स्वतः काही करता येत नाही. जो बसून खातो, नेहमी बसून खातो, अशा माणसाचं शरीर साथ देत नाही. त्याला कारण त्याचा लठ्ठपणा येतो, त्याचे शरीर हातपाय जड होतात आणि त्याला दुसऱ्याचा आधार घ्यावा लागतो. माणसासारखा माणूस असून त्याला दुसऱ्याचा आधार घ्यावा लागतो. हे कशामुळे झालं? नुसतं बसून खाल्ल्यामुळं, नुसतं बसून राहिल्यामुळं. आणि जर यानं काम केलं असतं तर, कष्ट मेहनत केली असती तर, राबला असता तर, संघर्ष केला असता तर याला असती का? नाही. दुसऱ्याचा आधार घ्यावा लागला असता का? नाही. म्हणून यानं काम केलं असतं, चांगलं काम केलं असतं, चांगले काबाड कष्ट केले असती, मेहनत केली असते, तर याचं आज शरीर टणटण असतं, दणदण असतं, याला दुसऱ्याच्या आधाराची गरज नसती आणि हा चांगला राहिला असता, धष्टपुष्ट राहिला असता, मस्त चांगला राहिला असता. परंतु याने तसा ठेवलं नाही, तर याने दुसऱ्याच्या जीवावर बसून खाल्लं आणि म्हणून याचं शरीर असं लठ्ठ झालं, याला ढेरी आली, याला चालता येईना, याला दुसऱ्याचा आधार घ्यावा लागतो. अशी स्थिती येऊ देऊ नका, अशी परिस्थिती येऊ देऊ नका. काम करा, कष्ट करा, मेहनत करा, राबा, संघर्ष करा, झटा आणि हवे ते मिळवा, पाहिजे ते मिळवा. कारण जगात अशक्य कोणती गोष्ट नाही. तुम्हाला जे हवे ते मिळतं, जे पाहिजे ते मिळतं. तुम्हाला जसं बनायचं तसं तुम्ही बनू शकता, तुम्हाला जे व्हायचं ते तसं तुम्ही होऊ शकता. तुमची इच्छा आहे, तुम्ही इच्छा पूर्ण करू शकता. तुमची जिद्द, तुम्ही जिद्द आहे, ती जिद्द पूर्ण करू शकता. कारण जगात अशक्य अशी कोणती गोष्ट नाही. म्हणून तुम्ही तुमच्या कष्टाने, मेहनतीने, धाडसाने, धैर्याने हवे ते मिळू शकता, पाहिजे ते मिळू शकता, हवे ते करू शकता, पाहिजे ते करू शकता. तुमच्या कष्ट मेहनतीने, तुमच्या कष्ट मेहनतीने, हिमतीने तुम्हाला हवे ते मिळू शकता, पाहिजे ते करू शकता. तुमच्या कष्टाच्या जोरावर, तुमच्या मेहनतीच्या जोरावर, तुमच्या संघर्षाच्या जोरावर तुम्ही खूप मोठे होऊ शकता. तुम्ही खूप मोठे होऊ शकता, नाव कमवू शकता. तुमच्या जगात नाव होऊ शकतं, कुठेही नाव होऊ शकतं. कारण जगात अशक्य कोणती गोष्ट नाही. तुम्ही सर मनात एखादी इच्छा ठेवली, मग समजा एखादं ध्येय ठेवलं, स्वप्न ठेवलं आणि त्या ध्येयाच्या दृष्टीने, त्या स्वप्नाच्या दृष्टीने तुम्ही काम करत राहिल्या तर तुमचं ते ध्येय, तुमचं स्वप्न नक्की पूर्ण होईल. तुम्हाला हवे ते मिळेल, पाहिजे ते मिळेल आणि तुमचं जीवन सुंदर सुंदर होईल. म्हणून फक्त फक्त माणसाला कष्ट करण्याची हिंमत पाहिजे, मेहनत करण्याची हिंमत पाहिजे, हिंमत पाहिजे, धाडस पाहिजे, तर त्याचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल. म्हणून मनुष्याला जीवन सुंदर करण्याच्या काही गोष्टी आहेत, काही रत्न आहेत. नंबर 1, त्याला जर त्याचं जीवन सुंदर करायचं असेल तर त्याला जर त्याचं जीवन रंगमय, सुंदर, चांगलं करायचं असेल तर त्याने जिद्द ठेवली पाहिजे, चिकाटी ठेवली पाहिजे, धैर्य ठेवलं पाहिजे, धीर ठेवला पाहिजे, संयम सहनशीलता ठेवली पाहिजे, इच्छा, तयारी, प्रगल्भ ठेवली पाहिजे, स्वतःवर आत्मविश्वास ठेवला पाहिजे, कष्ट करण्याची, मेहनत करण्याची तयारी ठेवली पाहिजे, दूरदृष्टी ठेवली पाहिजे, धाडस ठेवलं पाहिजे, हिंमत ठेवली पाहिजे. तसेच अनेक येणाऱ्या संकटाचा, अडचणीचा, समस्याचा सामना करण्याची तयारी ठेवली पाहिजे, तयारी ठेवली पाहिजे, आवड गोडी ठेवली पाहिजे. तसेच धाडस ठेवलेच पाहिजे. तसेच चांगल्या गुणाची सांगड घातली पाहिजे, चांगल्या गुणाची सांगडे घातली पाहिजे. चांगले गुण त्याच्यात असले पाहिजे, चांगले सुंदर गुण त्याच्यात असले पाहिजे, चांगले सुंदर गुण त्याच्यात असले पाहिजे, तर त्याची प्रगती होते, विकास होतो आणि तो सुधारतो.
सुधारतो. म्हणून त्याला शिस्त असली पाहिजे, नम्रता असली पाहिजे, त्यात माया दया असली पाहिजे, माणुसकी असली पाहिजे आणि त्याने सर्वांसोबत चांगलं वागलं पाहिजे. त्याच्या मनात त्याला प्रेमळपणा असला पाहिजे. कारण प्रेमळपणा असल्याशिवाय, माणुसकी असल्याशिवाय, चांगले गुण असल्याशिवाय तो सुधरत नाही, सुधारणा होत नाही. म्हणून जीवन सुंदर करण्यासाठी, जीवन रंगमय करण्यासाठी, जीवन आनंदमय करण्यासाठी, जीवन भव्यदिव्य करण्यासाठी, जीवन छान छान करण्यासाठी, जीवन रंगमय करण्यासाठी त्याला गरज आहे कष्टाची, मेहनतीची, चांगल्या गुणाची, स्वाभिमानाची, स्वावलंबीपणाची, चांगल्या ध्येयाची, चांगल्या स्वप्नाची. म्हणून त्याचं जीवन सुंदर होईल, त्याचं जीवन रंगमय होईल आणि तो सुंदर सुंदर होईल आणि त्याचं जीवन सुंदर सुंदर होईल. म्हणून लक्षात ठेवा, जो जो मेहनत करतो, कष्ट करतो, काम करतो, झटतो, राबतो, संघर्ष होतो, त्याचं जीवन सुंदर होते, त्याचं जीवन रंगमय होते. तोच त्याचं जीवन सुंदर होते, त्याचे जीवन रंगमय होते, त्याचे जीवन भव्य दिव्य होते आणि तोच सोन्याचा घास खाऊ शकतो. फक्त त्याची काम करण्याची इच्छा पाहिजे, काम करण्याची इच्छा पाहिजे, संघर्ष करण्याची तयारी पाहिजे आणि येणाऱ्या संकटाचा, अडचणीचा सामना करण्याची तयारी पाहिजे. लक्षात ठेवा, भयानक भयंकर स्थिती, परिस्थिती यातून जो मार्ग काढतो व सुंदर जीवन करतो, तोच खरा माणूस असतो, तोच खरा रिअल हिरो असतो, तोच खरा माणूस असतो, रिअल पर्सन असतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.